मित्रांनो, पावसाने खूप जबरदस्त काऊल केलेलं आहे. तिकडं तो डोंगर आहे ना, तिकडे जबरदस्त पाऊस फुटला आहे. आमचं चालू आहे soyabean काढायचं काम. soyabean काढून झालेली आहे बघा डोंगरावरती. तुम्हाला ते पाणी पण दिसत असेल मित्रांनो. हे बघा, ते पाण्याचे जे आहेत छोटे छोटे झरे ते वाहत आहेत. आणि इकडं वावरात काढलेली soyabean ट्रॅक्टरमध्ये नेऊन खळ्यावरती न्यायचं काम चालू आहे वाहतुकीचं. पाऊस काय यावर्षी शेतकऱ्याला खाऊ देत नाही आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा पडत नाही, जेव्हा नाही पाहिजे तेव्हा नाही बोलवला तरी येतो मित्रांनो. अजून वावराची वल बऱ्याच प्रमाणात आहे, वावरामध्ये पाय जात आहे खाली. तरी पण इकडे ट्रॅक्टर उभा आहे इकडं. हे बघा मित्रांनो, इथं खाली ट्रॅक्टर आणू शकत नाही आहे, म्हणून ते बिचारे लेबर इथून डोक्यावरून नेऊन तिकडे ट्रॅक्टरवरती वाहतुकीचं काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता, हा पाऊस तिकडे डोंगरापर्यंत होता, तो आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. इकडं लेबर लोकांचे हाल झालेले आहेत वाहतुकीचे, soyabean चे पीक सर्व काढून वावरात पडलेले आहे मित्रांनो. हे अशा पद्धतीने आता वाहून फक्त ट्रॅक्टरमध्ये टाकून खळ्यावरती न्यायचं आहे. त्यात पण शेतकऱ्याला एवढा संघर्ष करावा लागतो मित्रांनो. बघा तुम्ही, खूप जोराचा पाऊस आहे हा मित्रांनो. सगळ्यांची पळापळ झाली इथं. बघा मित्रांनो, पाऊस तर जोरात आलेला आहे. वरती ट्रॅक्टरवरती का कागद टाकून soyabean झाकायचं काम चालू आहे, जेणेकरून पावसाने भिजू नये म्हणून. आणि सरकार किती भाव देत आहे? तीन हजार, साडेतीन हजार, अडोतीसशे. हा बघा संघर्ष शेतकऱ्याचा मित्रांनो, खूप संघर्ष आहे मित्रांनो, खूप.
हा बोल, खालून बांधून घेते असं. सांगा मित्रांनो, याच्याचे काम करणाऱ्या, शेतात काम करणाऱ्या मजुरांची मजुरी द्यायची, ट्रॅक्टरचे पैसे द्यायचे, बी भरण्याचे पैसे द्यायचे, खतं टाकायचे, काय करायचं शेतकऱ्याने सांगा. अजून अर्ध्याला वर soyabean वावरात पडलेलं आहे मित्रांनो, काढून पडलेलं आहे. त्यात पावसानं असा तमाशा केला आहे. हे बघा मित्रांनो, हा जर पाऊस थांबला नाही तर हे पूर्ण मातीमध्ये जाणार. सर्व मजूर घराकडे गेले पावसामुळं.